नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही उन्हातानान आलो कुठं भाई, एक किलोमीटर मागाव आम्ही आणि गाड्या बघा एक किलोमीटर मागाव आणि ही पब्लिक ठोक.
शर्तीला.
म्हणजे आज मोठा अड्डा आहे आणि भक्ती नाही त्याच्यामुळं मला शर्यतीनं यायला आज चान्स भेटला.
मला पण, माझी पण घरी आहे.
हो, या- याची पण जोड तिकडं माहेरी आहे. सो आणि संकू पण आपल्या सोबत आहे.
मी सिंगल आहे.
म्हणजे बैलगाडा प्रेमी पण आहोत आम्ही, पण आता लग्न झालं त्याच्यामुळं काय यायला भेटत नाही. काल भक्तीला सोडली आणि आज आलो. आणि आज महिलांचा पण प्रोग्राम आहे इथं, हल्दी कुंकू वगैरे आहे. बघूया, तो झाला असेल सकाळीच.
म्हणजे बैलगाडा फेस्टिवल आहे.
हो, फेस्टिवल आहे. सो बघूया, लय मोठा, लय म्हणजे लय मोठा आहे अड्डा.
चला आता पोहोचू.
बघूया आता कोण कोण भेटते आपल्याला, मुलाखत पण घेऊया भेटले तर. बघू, पब्लिक तर भरपूर आहे. लयच ऊन लागते, टोपी बिपी आणली बरोबर. <laughs> काय सांगायचं आता. चला आतमध्ये जाऊया, एक किलोमीटर चालत. चला पोहोचलोत आता आम्ही अड्ड्यात. आणि बघा किती मोठा आहे बैलगाडा महोत्सव.
बुलेट आपण जरा सहकार्य करा.
इथे मोठा स्टेज केलाय, भरपूर मोठा स्टेज आहे आणि खूप खूप पब्लिक आहे, खूप म्हणजे खूप, नजर जाईल तिथपर्यंत पब्लिक आहे. इथं महिलांचा हल्दी कुंकू चालू आहे. संकू, हल्दी कुंकू चालू आहे.
जयवंत शेठ मुंडे आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. माजी नगरसेवक
हा, तू काय इथं?
कुस्त्या पण आहेत,
हा,
माझा
कुस्ती पण आहेत.
कुस्त्या पण आहे, ते पण दाखवू आपण.
सन्मान करून यांच्या माध्यमातून आपल्याला मोतू चिंचवड लड्डू पाच हजार आलेले आहेत.
पण खरोखर जाम मोठा महोत्सव ना.
बैलगाडा
पक्का पक्का पक्का, नजर जाईल तितकी पब्लिक आहे.
एक सन्मान घ्या प्लीज.
आणि तिथे मस्त आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण आहे. बघूया आता किती बैल आलीत आणि किती नाही. सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. अजून आम्हाला मथुर सोन्या वगैरे दिसला नाही, बकासूर आलेला नाही असं वाटतंय. सो बघूया कुठली कुठली बैल आहेत आणि कोण कोण आहेत ते मी दाखवतो तुम्हाला. बाबू, तुम्ही शर्यतीनं आलो काय कुस्त्या बघायला?
कुस्त्या घ्यायला.
खेळाला डायरेक्ट खेळाला?
कुस्ती प्लेअर आहेत का?
मग कोणत्याशी खेळशील? नाव बिव दिलास का नाही?
नाही, नाव नाही, डायरेक्ट समोर
डायरेक्ट जायचा म्हणजे हे करायचं काय डायरेक्ट चॅलेंज.
हात मिळवायचा.
बघू याच्याशी घेत, घे घे. <laughs> बाई बघा डेअरिंग, कुस्त्या खेळायला आलाय डायरेक्ट.
कुठून आलेस?
बघू मना कुठून.
नारेन नारेन इथं गावी नारेन.
नारेन.
अच्छा बघू, मी असलो ना तर तुला घेईन ना कुस्ती खेळताना. आणि इथं <laughs> बाई चिचा बोरा, चिचा बोरा खाऊ थाव.
हा चिचा बरा खाऊ आता काहीतरी.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
यस, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पोरांना एवढाच येत.
एवढाच येतं पोरांना. काय रे, गाड्यांच्या पण स्पर्धा आहेत वाटतं?
किशोर काकांच्या शुभ हस्ते आपण बाबूचा सन्मान करतोय.
गाड्यांच्या आहेत. <laughs>
सगळे आहेत, सगळे आहेत.
चला, ही शर्यत जिंकलेली आहे असं वाटतंय. आणि ही बघा, ही आलेली आहे आता.
बेकार असतं ना. ही आता जस्ट शर्यत जिंकली.
गरुडानं सुंदर
गरुडा आणि सुंदर काय
विरुद्ध एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बिडजा आदईचा बिडजा.
कोण कोण? अच्छा, बिरजाला हरवला, बिरजाला टाकला रे. हा, Pankaj Thakur Thakur मावशी आली पैसे मागायला. गुलाल उडला आहे यांचा, गुलाल उडला आहे. सहा लाखाची होते, सहा लाखाची मारले.
सहा लाखाचे जिंकलं.
बेटा चला, अड्ड्यात भेटला आपला भाऊ. ओ सूरज भाऊ,
चला पंकज दादा, धन्यवाद.
तुमचा फुल डिटेल मध्ये ब्लॉग असतोय, पण आम्हाला आज सोन्या नाही भेटला, मथुर अजूनपर्यंत नाही भेटला. बघूया
दादा, अं, सोन्या पण आहे. आता आपण तिकडेच चाललोय आणि दाखवतो तुम्हाला आपण चाललोय ना तिथेच आहे.
आहे का, कुठं आहे? अच्छा अच्छा, चला मग आम्ही तुमच्या सोबत येतो आता.
आणि मथुर गेल्या शर्दीला. चला.
भाऊचा वय बघा आणि आतापासूनच नाद आहे काय. आणि आज भाऊचा बर्थडे आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हात मिळव भाऊ, हात मिळव. बैला कुठं आहे तुमची?
तिकडे वाले
हीच ना, मग घेतली ना तुमच्या बैलांना पहिलेच. मग आज पार्टी कुठं?
गोट्यावर बैलांचीच पार्टी.
हा, गोट्यावर डायरेक्ट.
आपले दादा आहेत ज्याने आज विजय घेतले. तुम्हाला कसं वाटतंय गुलाल घेऊन दादा?
खूप आनंद वाटतोय गुलाल घेतल्याबद्दल आम्हाला.
आपल्या बैलांचं नाव काय दादा?
बैलाचा आपल्या सुंदर आणि महेश पाटील तारसे भिवंडी यांचा गरुड्या.
गरुडा आणि सुंदर. ओके, कोणाची गाडी मारली?
आज आमची गोलवलीवाल्यांची गाडी झालेली आहे.
मग कसं वाटतंय गाडी मारून?
खूप आनंद वाटतोय.
तू दिसते सगळ्यांचा आनंद.
आणि अं, आता परत शर्यत होणार आहे का नाही होणार आहे, काय विषय?
बघूया, कोणाचं असलं नाव तर पुन्हा होईल.
लगेच जाल काय बोलता?
तर आवडेल आम्हाला पण बघायला.
नक्कीच.
आणि हे दादा आपले अं, लांबून
हे सातारा कराडचे.
आम्ही ता ताडाली भिवंडीवाले.
आलेत खूप.
आज आमचे मित्र विश्वनाथ कालन आणि कारगिल ग्रुप ने आमचा पहिरा होता. आमची गाडी चांगली पळाली आज.
तर तुम तुम्हाला काय काय वाटतंय आज, कसं वाटतंय तुम्हाला?
पळाली पळाली हो.
आज आम्हाला भरपूर आनंद आहे, कारण की आमचं मागे डाव्या पाठीतनं इथे गुलाल गेला होता, तो आमच्या कारगिल ग्रुप रेडूटने सुंदर बैला आमची अतिशय चांगली शर्यत झाली, त्यामुळे आज आम्ही भरपूर आनंद आहे. बघू आता दुसरं कोणतं नाव असलं तर नियोजन आहे आमचं काय.
नक्कीच नक्कीच आम्हाला बघायला बघायला आवडेल.
बघायला पण आवडेल आम्हाला.
धन्यवाद.
तुम्ही भिवंडीचे भाऊजी आहेत का?
भिवंडीचे भाऊजे.
हो.
चला आता आम्हाला सोन्या बैलाचा पत्ता लागलेला आहे. सो आमच्या सॉन्गमध्ये बघितलाच असेल तुम्ही सोन्या बैलला, आता पुन्हा एकदा बघा अड्ड्यात. सो जयेश शेठ पाटील भेटतात की नाही ते पण बघू. चलो आम्ही यांच्या मागून मागून चाललोय. म्हणजे कसा हो लय पास आहे, त्यांना सवय आहे ना.
ते लय फास्ट आहेत.
<laughs> आपण पत्ता काढत काढत चाललोय. तेव्हा नंग नांगरा होता पायाला लागलेला, अजून आहे ना
अरे Pankaj Thakur vlogs.
भाई. साधा काम नाही काय रे भाई शेठ बाबा. मी मित्राचं बैल आता आता लागेल काय?
हे थांब थांब, अरे चल, आत्ता लागेल आत्ता.
आता लागेल काय? कधी लागेल आता भाई? तुझ्या मागशीच
माझा माझा बैल ना आपला पंकज शेठचा मित्राचाच बैल आहे आपला.
माझ्या नावाशी धावरव आज, <laughs> माझ्या नावाशी आकला आज.
पंकज शेठच्याच नावाने हाकललं नाही. पंकज शेठचाच हरण्या, हरण्या Pankaj Thakur.
हारण्या ना भाई, जिंकणार. <laughs> तुझा फोन नव्हता लागत भाई.
जा तुझा जा जवळ जा, जा धर जा,
हो
धर ना धर ना.
हे ध- धर त्याच्या धर,
दे इकडून पुरुष.
अरे मी घाबरतो.
धर असं नसून धर. धर आहे तुझं समोर धर.
ये तू ये बाबा. माझा मित्र Pankaj Thakur, त्याच्याच नावाने पडणार आज हरण्या.
आज पंकज ठाकूरच्या नावाने पलन हारला नाही पाहिजे हो, जिंकला पाहिजे.
ना ना भाई.
आला माझी भाई इज्जत, माझ म्हणून सांगते माझी इज्जत आहे.
अरे शुभ बोल, शुभ आल्या
<laughs> जिंकल भाई जिंकल.
नक्की ना. चल खाली
तुला कौशी फोन लावतो मी.
ये. घे जाऊ लवकर, खाली ये घे तू राहिला जा.
बावा बावाचा बैल म्हणजे आपला बैल जिकलच.
हे एक एकदम जवळचा मित्र आम्ही, नाद नाही आमचा नाद सांगायची नाही.
ए जिंकला तुला फोन करत. किती किती वर्षाची मैत्रीण आहे? <laughs> मैत्री मैत्री.
सा- मैत्रीण मैत्रीण
चल येतोय मी.
चल खाली ये.
हा फोन कर म्हणा.
हा चाल.
हलगी वादक कुठे असतील? हलगी वादक चला या मातीच्या आखाड्याकडे यायचं. आमच्या आयोजक हलगी वादकांना इकडे पाठवा.
पेट्रोलचा नंद्यानं सोन्या भेटला आपल्याला. मग जमली का ना अजून?
नाही जमली आज शरद.
नाही जमली काय? जमल जमल बाबा. <laughs> मला भीती वाटत. कसं आज बरं हो ना?
बराबर बराबर.
जमायला पाहिजे, जमल आता.
दोन मैदान आमचं लय आमची आमची गाडी जमत नाही. कसं काय दोन मैदान झालं आमची गाडी जमत नाही.
काय बोलता? जमल मग कोण?
हा पुढचं नियोजन असं का मग नावच कोणच्यावर फिरवायचं आता नियोजन.
हो चला येतो.
हो
मुंबई केसरी जे आपलं दोन तारखेला जे मैदान होणार आहे, पहिल्यांदा आपल्या म्हणजे अ, मुंबई विभागात ते मैदान होणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
मैदान भाऊ, मैदान ठेवायला सगळे ठेवणार, पण पार पाडा व्यवस्थित, कुठे काळबोट लागून देऊ नका.
हा, त्या दिवशी आपला मथुर दिसेल का आपल्याला?
अं, मथुर अजून ते आम्ही ठरवलेला नाहीये, अं, पण राहुल पाटील या नावाने, रणवीर राहुलभाई पाटील या नावाने एक तरी बैल तिथे देतील.
आणि पण इथे सोबतच तेजा, तेजाबद्दल बोला ना काही.
तेजा, आता तेजा बोलला तर आमचा टॉ- टॉपचा हत्यार आहे. आम्ही त्याला एकदम शांत ठेवला आहे. कधी आम्हाला वाटला का बाबा हा चान्स देत नाही, मग त्याला गाफीलमध्ये आम्ही तेजावर त्याला घेऊ. याच नावाने, रणवीर राहुलभाई पाटील याच नावाने तेजा माझा स्वतःचा आहे, माझा वैभव भाऊ आहे, मथुर सुद्धा त्याचा आहे. म्हणजे एक एक भाऊ सांगतो आज एक बघा.
मित्रांनो, भरपूर शर्यती बघितल्या, मथुरची पण भेट झाली, सोन्याची पण भेट झाली, बकासूर आला नाही. पहिल्यांदा आलोय मी अड्ड्यान, म्हणजे मागं पण आलेलो लग्नाच्या अगोदर, लग्नानंतर पहिल्यांदा आलोय. बघूया तुमचा रिस्पॉन्स चांगला मिळाला तर दरवेळी अड्ड्यात येईन मी. म्हणजे मला एवढा काही नॉलेज नाही शर्यतींचा, पण सुरुवात तर केली, बघूया.
हा
तुमचा शर्यतीचा प्रोग्राम झालेला आहे आज आणि दिवसाची रात्र करत घेतली आम्ही.
प्रत्येक गाडीवर पडला.
स्वप्नीलदा वैतागलाय, पहिल्यांदा आला पण त्याला जाम धांदरवला आम्ही, जाम म्हणजे जाम धांदरवला.
ना तिथे बसून मस्त वाटत होता बघायला.
हो, सो गाडी भेटली फायनली.
आणि काही आम्हाला गाडी भेटली वाटतं. ए कुठली घ्यायची फॉर्च्युनर?
ये
नमस्कार, तुमच्या कोण गाव येते नोंद सर्व.
डोळ्याला पाणी.
कुठली घ्यायची?
सो चलो आता आम्ही निघतो घरी. सो आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.